नमस्कार, मी प्रिया. माझ्या नया व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आम्ही निघालो आहे दिव्यागडला. आम्ही तीन फॅमिली आहे आणि आमच्यासोबत तीन चिल्ले पिल्ले असून आता आम्ही मस्तपैकी दिव्यागडची आणि हरिहरेश्वरची ट्रिप एन्जॉय करणार आहे. सो सध्या आम्ही इथे बॅक साईडला नाश्त्याला थांबलो आहे. आम्ही सकाळी लवकर निघालो आणि ऑलमोस्ट 10:30च्या आसपास आम्ही इथे नाश्ता केला ताम्हिणी घाटामध्ये आणि आम्ही निघतोय आता थोड्या वेळात. सो कंटिन्यू करा या व्हिडिओमध्ये. आज काय एन्जॉय केला ते तुम्हाला सगळं दाखवणार. ही आहे माझी फ्रेंड शीतल आणि आम्ही निघालो आहे. आम्हाला छान कंपनी भेटली. आम्ही गप्पा करत करत मस्त इतक्या सुंदर अशा व्ह्यूचा आनंद घेत निघालो होतो ताम्हिणी घाटामधून. पण ताम्हिणी घाट जो इतका नागमोडी वळणाचा असल्यामुळे आम्हाला थोडंसं प्रॉब्लेमही होत होता, कारण कंटिन्यू AC पण सुरू होती. प्रिष्का आणि अर्षद त्यांनी खूप छानपैकी एन्जॉय केला आणि ते असेच एन्जॉय करता करता झोपीसुद्धा गेले होते आमच्या मांडीवरती. सो बघा, प्रिष्का आत्ता जस्ट झोपेतून उठलेली आहे, डोळेच उघडते आहे आणि बाहेरचं दृश्य मी तिला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. बघू शकता, आम्ही इथे साईडला थांबलो आहे थोडा वेळ. 4 ते 5 तासाचा प्रवास करून आम्ही पुण्याहून दापोलीला पोहोचलो. ताम्हिणी घाटामधून प्रवास केला आणि चिल्ले पिल्ले सोबत होते. नाश्ता केल्यामुळे थोडंसं ताम्हिणी घाटामध्ये प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मध्येच बरेच स्टॉप घेत घेत आम्ही फायनली लोकेशनला पोहोचलो आणि तिथे बघतो तर काय आमचं व्ह्यू, वाव, it's wonderful.
किती सारं पाणी, वा वा वा.
पिचकू, हे बघ, इकडे बघ.
तेव्हा कृष्ण, किती पाणी आहे. आंघोळ करायची?
जायचं पाण्यात?
शो, किती पाणी आहे बघा बघा तिकडे पाणी.
जायचं समुद्र बघ.
अरे मग इकडेच हे आहे ना, जंजिरा इकडेच आहे ना.
बघ किती पाणी बघ.
इथून आलो ना या रोडला, काशीद बीच आहे समोर.
मम्मा, हे बघ, मला ते पण आहे.
हा.
Where is Dada?
दादा.
अरे पिचकू, उठ उठ उठ. अगं जायचंय, डाडा बोलवतात प्रिष्का. ते बाळ पण येते बघ. गेल्याबरोबर आधी आम्ही जेवण केलं, नंतर चेक इन केलं आणि थोडा वेळ आराम करून बाहेर पडलो. सो आम्ही सनसेटसाठी चाललो आहे आणि आता मी तयार झाले आहे. सिम्पल लुक ठेवला आहे. वन पीस आहे ग्रीन कलरचा आणि मागं ते कॉटेज दिसत आहे, आम्ही तिथे स्टे केला आहे. आणि आता बघतो आहे आम्ही दापोलीचा सनसेट. सो प्रिष्कांत खेळत आहे तिकडे. हे बघू शकता किती सुंदर वाटतो हा लाईट. ह्या लाईट्ससाठी फोटोग्राफर मरतात, त्यांना खूप आवडतं. झुकाई इथे खेळायला. सो हे बघू शकतात, इथे आम्ही राहतो आहे या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी ह्या दोन कपलसाठी आम्ही स्पेशली वेगळी जागा ठेवली आहे. आणि इकडे जी आहे तो रूम आमचा आहे आणि हे आमचे तीन चिल्ले पिल्ले आणि त्यांच्या गॉर्जियस मामा.
सो फायनली आम्ही आलो आहे बीचवरती एन्जॉय करण्यासाठी आणि इथे एक छोटे छोटे किडे, आम्हाला स्टारफिश, अजून खेकडे वगैरे वरती दिसत होते. हे बघा किती सुंदर वाटतं आहे.
So this is the beautiful location of Dapoli. It's very beautiful. So wow, ये जो आवाज आ रही है ना, ये दिल को कितनी सुकून दे रही है सच में. <laughs> खूप सुंदर वाटतंय.
चप्पल काढून पळतो का?
पॅन्ट चेंज केली असती.
दादा चलो चलो चलो, भागो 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 भागो.
बोला ना मी. येस येस, कुठे चाललोय आपण? बीच चाललो.
सो हमें यहाँ पे एक स्टार फिश मिली है. गया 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 गया.
पाणी आलं ये.
ओ प्रिश्को
गिरेगा तभी वो.
प्रिश्को,
तिथं हे घेऊन यायला पाहिजे होतं टेम्पो.
अरे उद्या घालू ना आपण. ए प्रिश्का,
गाड्याने घेतला आता.
प्रत्येक वेळी सारखं इथे आजही प्रिश्का रडते आहे. आता हिला काय करावं हे समजत नाही. हिच्यासाठी आम्ही हिला बीचवर आणतो आणि लोकांसोबत इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्येक वेळेस मॅडम घाबरतात.
पाण्यात आलो आपण. बेबी कसं बरं?
बाहर मतलब ये घर के अंदर शेरनी होती है और बाहर मतलब चूहा बन जाती है.
हे बघ, पाणी आलं.
तो हम यहाँ पे सनसेट एंजॉय करने आए अभी फिलहाल तो. ही प्रिश्का बघा इथे पाण्याला एवढं सुंदर सुंदर छान छान पाण्याला घाबरते आहे आणि मम्माच्या कडेवर बसलेली आहे. हे बघा किती सुंदर लाटा येत आहेत आणि मम्माच्या पायाला अशा टक्करतायत आणि प्रिश्का अशी बसलेली आहे. ते बघा किती सुंदर वाटतंय दृश्य, किती छान वाटतं ते सनसेट. सगळेजण इथे छान एन्जॉय करतात.
मम्मा नको, हे ते थाळ आहे, थाळ.
हे बघ सगळे इथे फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचा छान छान.
नको तुम्ही बोलू.
आणि इकडे बघा, अरे यांच्यासोबत तर इंट्रोडक्शन राहिलंच. ही आहे जॉस्मिन, ते नॉबर्ट आणि हा रफाईल. ते ॲक्च्युली ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे नाव जरा वेगळे आहेत.
Wow, this is very wonderful.
हे इकडे चल, आपण दादा बरोबर चालू. रिस्क काय इकडे बेबी बरोबर काढतात. हे दीदीला आवाज दे, आवाज दे दीदीला.
मनाला जर कुठे शांती भेटते ना, तर निसर्गाच्या सानिध्यातच भेटते. खरंच या लाटांचा आवाज, हे शांत असा समुद्र, सोबत आपल्या जवळचे व्यक्ती, किती आल्हाददायी वाटतं ना सगळं. शहराच्या धाकाधुकीच्या जीवनापासून लांब, निवांत, खरंच असं वाटतं खरं जीवन तर इथेच आहे. क्षितिज असं ह्या पॉईंटला म्हटलं जातं जिथं समुद्र आणि सनसेट होतो.
मुलं बघा किती एन्जॉय करतात, हे बघा किती एन्जॉय करतात. आणि आमचं खाली उतरायचं म्हणून रडतं.
सनसेटचा आनंद घेतल्यानंतर आम्ही चहा घेण्यासाठी आमच्या रिसॉर्टला आलो होतो आणि त्या ठिकाणी आमचे चिल्ले पिल्ले एन्जॉय करत होते. ॲक्च्युली आम्ही हे लाडघर म्हणून जो दापोलीतला एरिया आहे तिथे राहतो आहे, जे की ब्लू पॅरिस म्हणून एक रिसॉर्ट आहे त्या ठिकाणी. रफाईल आणि आरवसुद्धा खूप एन्जॉय करत होते पाण्यामध्ये, पण प्रिष्काला मात्र भीती वाटत होती. ॲज युजल काय करावं प्रिष्काचं समजत नाही. त्यानंतर चहा घेऊन आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आणि 2-3 तास तिथेच स्पेंड केले, गप्पा मारल्या. त्या मस्त वातावरणामध्ये खूप छान वाटत होतं. आज मुलांची ड्युटी आम्ही यांच्याकडे दिली होती आणि आम्ही थोडंसं निवांत होतो, पण थोड्या वेळासाठीच. <laughs> कोकण में आके अगर आपने फ़िश ट्राई नहीं की तो क्या किया. सो हमने यहाँ पे ऑर्डर की थी सुरमई थाली और पॉपलेट थाली. सो प्रिष्का यहाँ पे जिद कर रही थी. दुसऱ्या दिवशी आम्ही फिश मार्केट, किल्ला आणि राईड एन्जॉय केला, तेही तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.